अंधार पळाला, नवा प्रकाश मिळाला. भीमा तुझ्या पुण्याईने, अरे भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
भीमा तुझ्या
पुण्याईने बुद्धही कळाला.
बुद्धं शरणं गच्छामि,
बुद्धं शरणं गच्छामि,
धम्मं शरणं गच्छामि,
धम्मं शरणं गच्छामि,
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला. भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
बुद्ध कळाला, फुले कळाला, शिवाजी राजा कळाला या बहुजनाला केवळ लोकशाहीमुळे, संविधानामुळे. आणि त्या नागपूरला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नुसती बौद्ध धम्माची दीक्षा दिली नाही, सोबत बावीस प्रतिज्ञाही दिल्या बाबासाहेबांनी. आणि बावीस प्रतिज्ञा म्हणजे आमची आचारसंहिता आहे, ती पालन केली पाहिजे. अंधश्रद्धेमधून बाहेर पडायचं असेल तर पंचशील आणि बावीस प्रतिज्ञाचं काटेकोरपणे पालन बाबासाहेबांच्या भीमसैनिकांनी, माता भगिनींनी केलं पाहिजे. काळाची गरज आहे. माझ्या माय मावल्यांनो, माझ्या धम्म भगिनींनो विनंती आहे, डोक्यातली, मनातली आणि घरातली अंधश्रद्धा बाहेर गेल्याशिवाय प्रगती होणे शक्य नाही. घरातला, मनाला आणि डोक्यातला देव्हारा बाहेर काढा. घरामध्ये देव पुजायचे असतील तर बाबासाहेबांचा जयघोष करण्यामध्ये काही अर्थ मिळणार नाही. याच नाशिकमध्ये डोकं फुटलं बाबासाहेबांचा, काळाराम मंदिरामध्ये प्रवेश केला एकोणीसशे तीस ला, बाबासाहेबांना प्रवेश नाही मिळाला. आणि म्हणून वामनदादा लिहितात त्या आंदोलनामध्ये, शांत राहा, सगळेजण खाली बसा, हो ताई खाली बसा.